नमस्कार मित्रांनो, सध्या झी मराठी वाहिनीवरील पारू मालिकेतून मराठी अभिनेता प्रसाद जवादे हा प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. अशातच प्रसाद आता त्याच्या आयुष्यात एका कठीण प्रसंगाचा सामना करत असल्याचं उघड झालं आहे. नुकताच झी मराठी पुरस्कार सोहळ्यात अभिनेता प्रसाद जवादे, त्याची पत्नी अमृता देशमुख आणि त्याची आई हे सर्व मंचावर आले होते. यावेळी प्रसादची पत्नी अमृताने एक भावूक करणारा प्रसंग सांगितला आहे. प्रसादच्या आईला कॅन्सरचे निदान झाले आहे. ती म्हणाली, गेल्या वर्षी प्रसादच्या आईला कॅन्सरचे निदान झाले तेव्हा आईचा बाप बनून तो मालिकेचं शूटिंग आणि आईची व्यवस्थित काळजी घेताना दिसला. हॉस्पिटलमध्ये त्याला श्रावणबाळ म्हणूनच संबोधू लागले. तेव्हा आई आणि पत्नीकडून त्याचे हे कौतुक ऐकताना प्रसादला मात्र भावूक व्हायला झाले. त्याच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहू लागले. हे पाहून उपस्थित असलेल्या कलाकारांनाही रडू आलं. तर अभिनेता प्रसाद जवादेची आई लवकरात लवकर ठीक व्हावी हीच आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूया.